प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. 24 कोटीचे काम जवळपास झालेले आहेत.
जालन्यातल्या आकोली ग्रामपंचायत येथील 23 ते 24 कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी गावकऱ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयावर काढला मोर्चा. 23 ते 24 कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी चौकशी करा, गावकऱ्यांची मागणी. आज दिनांक 9 मे रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातल्या अकोली ग्रामपंचायतमधील 23 ते 24 कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी अकोली गावकऱ्यांच्या वतीनं अंबड चौफुली ते जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. पांदन रस्ते, विहीर, शेत अशा विविध विकास कामात घोटाळा झाला असून याची चौकशी करा अशी मागणी गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मणियार यांच्याकडे केली आहे.
कर्मचारी ग्रामसेवकाचे, भ्रष्ट रोजगार सेवकाचे.
भ्रष्ट सरपंचावर कारवाई झाली पाहिजे. रोजगार सेवकाचे शेततळे, रोजगार सेवकाचे शेततळे, रोजगार सेवकाचे
अधिकाऱ्याला, बिल काढणाऱ्या अधिकाऱ्याला, कातड्याच्या अधिकाऱ्याला, मेंढ्या कातड्याच्या अधिकाऱ्याला, भ्रष्टाचार करणाऱ्याला.
सर, नेमके काय आंदोलन केलं सर तुम्ही आता?
सर, मी सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही 3/3/2025 रोजी या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावं याच्यासाठी एक निवेदन दिलं आपलं मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, पण कोणतीही चौकशी झाली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही 17/3/2025 रोजी इथं उपोषणाला बसलो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या लादनाच्या बाहेर. तर त्यानंतर आम्हाला 18/3/2025 रोजी आम्हाला एक समिती गठीत करून दिली असं एक पत्र देण्यात आलं, परंतु कोणतीही समिती अजून अकोली येथे चौकशीसाठी आलेली नाही. अकोली येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. 24 कोटीचे कामं जवळपास झालेले आहेत. अकोलीमध्ये पांदन रस्ते झालेत एकदम निष्क्रिय दर्जेचे आणि एक पांदन रस्ता एकीकडून नाव वेगळं, एकीकडून नाव वेगळं, असं एका पांदन रस्त्यावर डबल डबल बिल उचलण्यात आलेलं आहे. आणि 95 5चे कामं झालेलेच नाहीयेत. दलित वस्तीचे कामं झाले ते दाखवून बिल उचललं, जनसुविधाचं काम झालं ते दाखवून 95 5चं बिल उचललं, धनगर वस्तीचं काम दाखवून त्याच्यावर 95 5चं बिल उचललं आणि जे नाला सरळीकरण ते तर कागदावर झालेलं आहे. लाखो रुपये शासनाचे आमच्या ग्रामपंचायतनी लुटून घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 15 वित्त आयोग मधून तर आतापर्यंत कोणतं कामच झालेलं नाही. त्याचे फक्त बिल जोडणे आणि बिल उचलून घेणे.
वित्त परत परतूर पंचायत समितीचा शेष भरपूर प्रमाणात अकोलीत टाकून त्याचे पैसे न काम करता उचलून घेतलेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे की याची योग्य ती प्रमाणात चौकशी करण्यात यावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून अहवाल देऊन चौकशी करण्यात यावं. परंतु वारंवार आम्ही जवळपास 2022 पासून तक्रारी करतो, आमच्याकडे पूर्ण रिसूट आहेत, पण कुठलीही चौकशी होत नाही, कोणतंही बंधन लागत नाही, फुलटू बिल उचलणं चालू आहे.
एकूण किती कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे?
आमच्या अंदाजे 23 ते 24 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
आता मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी एकच आहे, फक्त योग्य ते शासनाचा जो पैसा आलेला आहे तो गावात वापरला की नाही वापरला याची चौकशी करून अहवाल देण्यात यावं आणि जर नसला गेलेला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावं.
तुम्ही एवढं आंदोलन केलं, उपोषण केलं, निवेदन दिलं, अगर आता इथून पुढे चौकशी नाही झालं तर पुढचा इशारा काय तुमचा?
इथून पुढचं आम्हाला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयासमोर जाऊन उपोषण करावं लागेल आणि त्यानंतरही नाही झालं तर आम्हाला आमचं आत्मदहन करावं लागेल, याच्याशिवाय काही पर्याय नाही. शासन त्याच्या जागा होत नसेल तर आम्हाला आत्मदहन करावं लागेल.
गाणं गाणं
परस्पर लाभ घेतल्यामुळे दुसऱ्याला तर लाभ घेता येईल ना.
आणि जे काही शेतकरी आहेत, शेततळ्याचा विहिरीचा परस्पर लाभ घेतला. आता दोन शेतकरी तर असे आहेत की त्यांना माहितच नाही त्यांच्या शेतामध्ये शेततळ झाले म्हणून.
इथं आलेले पैसे
पूर्ण लाभ घ्यायला गेला तर माहित झालं की माझ्या नावावर तर आधी शेततळ उचललं, पूर्ण 3 लाख 4 लाख रुपये उचलून घेतले. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार असा चालू आहे समन्वय.
काय नाव आपलं?
आणि आम्ही एक नाही, इथं एक आम्ही हे दिलेलं आहे, दाखल केलेलं आहे रोजगार सेवकच्या विरोधात, त्याचा अहवाल सुद्धा पंचायत समितीचा जो आमचा व्हिडिओ आहे तो अहवाल सुद्धा देत नाहीये इथं रोजगार सेवकाच्या विरोधातला, जेणेकरून रोजगार सेवकावर कारवाई होईल आणि त्याचं निलंबन होईल म्हणून त्याला लपवण्यासाठी ही सगळी घटाटोप चालू आहे प्रशासनाच्या.
काय नाव आपलं?
माझं नाव सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, अकोली.
गाव? हा.
दोन दोन दोन.
आता ही चौकशी दाबण्यात यावी म्हणून खोटे गुन्हे तर आमच्यावर दाखल करणं चालूच आहे, परंतु आताच लोकशाही हा एक चॅनल आहे, चांगलं सदन चॅनल आहे, पण त्यांनी आमच्या गावामध्ये महाराष्ट्र मराठवाडा रत्न पुरस्कार दिला. 30,000 झाडं अकोलीमध्ये लावले, प्रत्येक घरासमोर 4-4 झाडं आहेत असं त्यांनी सांगण्यात आलं. पण वास्तविकता तुम्ही अकोली गावामध्ये या, किती झाडं आहेत किती नाही बघा. जर झाडं असले तर आमच्यावर योग्य ती कारवाई करा, पण कुठल्याही प्रकारचे झाडं नसताना 30,000 झाडं लावले, जगवले वगैरे असं हे सगळं खोटं सांगून जे चौकशी दाबण्यासाठी पुरस्कार घेण्यात आला, त्याच्यावर महिला सरपंच असताना सरपंच तर गेलाच नाही, दुसराच माणूस गेला पुरस्कार घ्यायला सरपंच म्हणून, याचीही चौकशी करण्यात यावी आमची अशी मागणी आहे.
महिला सरपंच असताना.
तेथील महिला सरपंचाचं नाव काय?
महिला सरपंच पल्लवी ज्ञानेश्वर सोळंके.
आणि पुरस्कार घेतला
ग्रामसेवकचं नाव काय?
राठोड साहेब, जगन राठोड साहेब.
मग हा भ्रष्टाचार केलाय कोणी?
सगळ्यांनी.
हे समन्वय आहे, सरपंच, ग्रामसेवक, संबंधित अधिकारी, रोजगार सेवक सर्वांनी मिळून केला, संगनमताने झालेला भ्रष्टाचार आहे.